बीड शहरातील शाहूनगर भागातील गजानन कॉलनीत 30 ते 40 जणांच्या टोळक्याकडून अडागळे कुटुंबावर हल्ला करण्यात आला. गणेश अडागळे या तरुणाचा काही तरुणांसोबत वाद झाल्यानंतर अडागळे कुटुंबावर रात्री 12:30च्या दरम्यान दगडाने मारहाण करत चाकूचा धाक दाखवत हल्ला करण्यात आला. तुमचा मुलगा कुठे लपला आहे असा जाब विचारत चाकूचा धाक दाखवत ही मारहाण करण्यात आली, तर घरातील वस्तूचीही तोडफोड करण्यात आली असा आरोप अडागळे कुटुंबाने केला आहे. या हल्ल्यात दिनकर अडागळे आणि रेणुका अडागळे हे जखमी झाले असून त्यांच्यावर बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यामध्ये अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही. दरम्यान आम्हाला न्याय द्यावा, आमच्या मुलाच्या जीवाला धोका आहे असं अडागळे कुटुंबाने म्हटलं आहे. यातील जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तक्रार आल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल असं शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी फोनवरून बोलताना सांगितलं आहे.
मला काही माहीत नाही. मी घरी गेलो आणि जेवण करून बाहेर आलो तर बाहेर लगेच पोरं आले होते भरपूर गाड्यावर. त्यांनी लगेच गल्लीत काही आले, लगेच रावपळा केला, पुन्हा गेले आणि पुन्हा वापस येऊन पुन्हा ते आले की लगेच मारहाण चालू केली आम्हाला.
कुणा कुणाला मारहाण?
मला आणि माझ्या घरच्यांना मारलं, माझ्या मुलीवर चाकू काढला, धमक्या देत होते, कुठे ते असं मुलगा तुमचा. मी म्हणलं काही माहीत नाही भैया आम्हाला, ते भाई घरी नाही, काही नाही आहे. ते लगेच त्यांनी मारहाण करून ते भरपूर पोरं होते, ते गेले निघून तसेच.
घरात काय तोडफोड वगैरे केली काय?
घरात काय ते मला थोडंसं घबराट सारखं व्हायला म्हणून मी घरच्यांनी इकडं पोलीस स्टेशनला आणून हे केलं.
गुन्हा दाखल केला की?
गुन्हा दाखल आता पोलीस स्टेशनला रात्री गेलतो आम्ही. ते म्हणले पहिले ते इकडे दवाखान्याचं बघा आणि आमच्याकडे कागद आणून द्या, नंतर पुन्हा बघू.
30-40 जण होते सर.
कसे काय म्हणत होते?
मुलगा कुठे विचारित होते आमचा. 30-40 जण एका माझ्या मुलाला मारायसाठी आले होते ते. त्याला जर काय झालं तर मग काय करायचं आम्ही?
घराची
घरावर दगड घातले त्यांनी आमच्या, सगळ्या घरात तोडफोड केली, कपाटातले काढलेत कपडे आतमध्ये जाऊन. आम्ही घरात झोपलेला असताना अचानक आले ते.
काय म्हणणं काय होतं नेमकं?
मुलगा विचारत होते फक्त, तुमचा मुलगा कुठे ते सांगा पहिले. म्हणलं भैया आम्हाला माहित नाही. माझे लगेच केस धरले त्यांनी मागून, माझ्या केसाला घातला पिळा आणि मागून मला मारलं त्यांनी डोक्यात, पाठीत.
आता काय आता काय मागणी असेल?
आ पोटात लाता घातल्या सर. त्यांना आम्हाला नाही पाहिजे ना. माझ्या जर मुलाला काही झालं तर ह्यांचंच आम्ही नाव घेणार ना.